आज आपण इथे सिद्धिविनायक मंदिर मळेगाव या ठिकाणी आपण आलेलो आहेत. आमच्या माध्यमातून आम्ही एक गाव एक गणपती अशी ह्या ग्रामस्थांची म्हणणं आहे. तर आज इथे ग्रामस्थ जमलेले आहेत, तर आपण त्या ग्रामस्थांना विचारू, बाबा तुमची एक गाव एक गणपती अशी प्रतिक्रिया तुम्ही काय देऊ शकता?
आज या ठिकाणी आमच्या गावातील ठाणे जिल्ह्यामधील मळेगाव, शहापूर तालुका, शहापूर तालुक्यामधून मळेगाव गाव, शनवा किनवट रोड या गावाला ह्या रोडला बसलेलं आमचं मळेगाव. या ठिकाणी आज आमच्या या मंदिराला, सिद्धिविनायक मंदिराला बारा वर्षे पूर्ण झालेली आहे. म्हणजे बारा वर्ष म्हणजे एक तर पूर्ण झालेले आहे. तर या ठिकाणी या मंदिराची अशी ख्याती आहे की बाबा हा नवसाला पावणारा आमचा सिद्धिविनायक. याच्यामध्ये आमचे वर्षाला दोन कार्यक्रम असतात. आता हा समजा आम्ही जे केलेले आहे हा पावसाळी गणपतींचा केलेला आहे. आपण गणेश चतुर्थी जी आपण साजरी करतोय ती आपण केलेली आहे. परंतु या गणेश चतुर्थीचा गावामध्ये असं ठरवलं आहे की बाबा गणपती आपण जे बसवते घरामध्ये ते गणपती कोणी आणायचे नाही आहे. फक्त संकल्पना काय केली की बाबा एक गणपती एक गाव आणि एक गणपती अशी संकल्पना आमचे जगनमाऊली असतील, आमचे महाराज असतील यांच्या किंवा आमचे वसंतबाबा असतील यांच्या संकल्पनेतून आम्ही ही कार्यक्रम चालू केले. त्याच्यामुळे आता ह्याच्या आमचे जे गणपती असतात आम्ही एक गाव एक गणपती अशी संकल्पना चालू केलेली आहे. तदनंतर त्याच्यानंतर आम्ही परत मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपले माघी गणपती येतात त्या माघी गणपतीमध्ये या सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये अतिशय जोराने असा कार्यक्रम चालू असते. त्याच्यामध्ये आमचं पारायण असते. पारायणामध्ये सतत तिन्ही दिवस भजन, हरिपाठ, कीर्तन सेवा, प्रवचन सेवा या आमच्या आई महाराज पडवळ यांच्या संकल्पनेतून इथं तीन दिवस चालू असते. अशी या आमच्या सिद्धिविनायकाची थोडक्यात संकल्पना मी या ठिकाणी सांगतोय.
धन्यवाद तुम्ही ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.